आज आपण झटपट होणारे आणि चवीला उत्तम असे असणारे सँडविच तयार करणार आहोत. व्हेज सँडविच करणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त पदार्थ करणार आहोत. आज आपण करणार आहोत मिक्स व्हेज किंवा व्हेज सँडविच आणि ह्याच्यामध्ये अजिबातही तामझाम नाही आणि काहीच नाही. अतिशय सोप्या पद्धतीने हे सँडविच मी तयार केलेलं आहे. माझा एक त्याच्यामध्ये ट्विस्ट ॲड केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला हे सँडविच झटपट बनवता येईल, लहान मुलांना सुद्धा अगदी सहज देता येईल. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर झटपट असं मस्त चवदार असं सँडविच तयार करण्यासाठी इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. कांदा घेतलेला आहे बारीक चिरला, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली ढोबळी मिरची घेतलेली आहे. तर आता हे आपण प्रथम एका बोलमध्ये काढून घेऊयात. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली ढोबळी मिरची आणि बारीक चिरलेला टोमॅटो. मध्ये आता आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. एक मोठा चमचा इथे मी शेजवान सॉस किंवा शेजवान चटणी घालतीये. तुम्हाला कितपत आवडतं त्या हिशोबाने. शेजवान चटणीमध्ये सुद्धा मीठ असतं, त्याच्यामुळे मीठ आपल्याला बेतानेच ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात मस्त. हे बघा, हे आता व्यवस्थित आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता इथे मी दोन व्हाईट ब्रेड घेतलेले आहेत. ह्याच्याऐवजी तुम्ही ब्राऊन ब्रेड जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकतं. आता या दोन्ही पण आपल्याला ब्रेडवरती थोडं थोडं बटर लावून घ्यायचं आहे. तर आता दोन्ही पण ब्रेड स्लाइसला व्यवस्थित असं मी बटर लावून घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा, आता व्यवस्थित बटर लावून झालं की इथे हे जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे शेजवान सॉस घालून, हे मिश्रण एका ब्रेडच्या स्लाइसवरती आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता हे मिक्सचर घालून झालं की यावरती आता मी थोडंसं चीज ग्रेट करून घेतेय. इथे मी प्रोसेस चीजचाच वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही मोझरेला चीज घातलं तरी सुद्धा चालू शकतं किंवा चीज स्लाइस जरी घातला तरी सुद्धा चालू शकतं. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला कितपत चीज आवडतं त्या हिशोबाने यावरती घालून घ्यायचं. मस्त काय सुरेख दिसतंय, बघू शकाल इथे तुम्ही. आता जी आपली दुसरी जी ब्रेडची स्लाइस आहे ज्याच्यावर आपण बटर लावून घेतलेलं आहे, तर यावर यावरती टोमॅटो केचप मी घालून घेतेय. तुम्हाला कितपत आवडतं त्या हिशोबाने हे देखील व्यवस्थित स्प्रेड करून घेऊयात आपण मस्त. किंवा तुम्ही ह्याच्याऐवजी हिरवी चटणी जरी लावली तरी सुद्धा चालू शकतं. यावरती आपण जे चीज खिसून घेतलेलं होतं यावरती थोडासा मी चाट मसाला घालतीये.
मस्त. आणि आता ही जी आपली सॉस लावली किंवा केचप लावली जी साईड आहे, जी ब्रेड आहे, ती आपण ह्याच्यावरती घालून घेऊयात. आणि आता नेऊयात आपण ह्याला टोस्ट करण्याच्या प्रोसेसमध्ये. टोस्ट करण्यासाठी इथे एक मी तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. मी तव्यावरच करणार आहे. थोडंसं बटर आपण तव्यामध्ये घालून घेऊयात. मस्त. आता बटर मेल्ट झालं की आपण हे जे आपण सँडविच तयार करेल करून घेतलेलं आहे हे आता घालून घेऊयात ह्या बटरवरती. आणि वरच्या साईडने सुद्धा थोडंसं आपण बटर लावून घेऊयात, म्हणजे जेणेकरून सगळ्या साईड्स आपल्या व्यवस्थित अशा क्रिस्पी होतील. मस्त व्यवस्थित आपल्याला दाबून दाबून प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून मधलं चीज व्यवस्थित मेल्ट झालं पाहिजे. आता एक साईड छान व्यवस्थित भाजून झाली की आपण पलटवून घेऊयात. मस्त, हे बघा छान क्रिस्पी झालेली आहे. आता थोडंसं अजून वरतून बटर लावूयात आपण आणि दोन्ही साईड व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत आणि मधलं चीज मेल्ट होईपर्यंत व्यवस्थित भाजून घेऊयात. तर बघू शकाल इथे तुम्ही दोन्ही पण साईड एकदम क्रिस्पी मी करून घेतलेले आहेत. तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल की किती सुंदर हे सँडविच झालेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. तर बघू शकाल इथे तुम्ही मस्त झालेलं आहे आपलं सँडविच आणि हे बघा किती क्रिस्पी झालेलं आहे. तर आपण कट करून बघूयात. इझिली कट होतंय, बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त. आहा, क्या बात आहे. हे बघा चीज सुद्धा व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे आणि एकदम सुरेख हे सँडविच बनवून इथे तयार आहे. तर बघू शकाल किती टेम्पटिंग दिसतंय हे सँडविच. हे सँडविच तुम्ही टोमॅटो केचप सोबत नाही खाल्लं तरी चालेल. शेजवान चटणी असल्यामुळे ह्याला टोमॅटो केचप सोबत खाण्याची अजिबातही गरज नाही, असंच खाऊ शकता. आणि किती सुंदर झालेलं आहे बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त. तर जरूर अशा पद्धतीने करून बघा.
तर अशा पद्धतीने इथे हे आपलं सँडविच बनवून तयार आहे. अतिशय सुंदर होतं, चवीला भन्नाट होतं. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. लहान मुलांना सुद्धा तुम्ही देऊ शकता. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.